अहो, मी काय म्हणते ऐकताय का?
बोल की, तुझं ऐकायसाठीच बसलोय आता, बोल.
ऐका ना, पाटलांकडनं जरा पैसे घेऊन या की.
बोला बोला. आता कालच पगार झालाय आपला. हे बघ, सगळं भरलं की पैसे सगळं संपलं आता काय?
ते मला काय माहिती नाही, जा आणि पाटलांकडनं पैसे घेऊन या पहिलं. मला बारामतीला जायचंय साडी आणायला.
अगं चहाचा कप तरी संपू दे, तवर तुझी किरकिर चालू का? चहा पिऊ का नको?
ते मला माहिती नाही, जा.
चहा पिऊ का नको?
नाही, नका पिऊ, जावा पहिलं पैसे घेऊन या.
वाया जाईन बाई, थांब.
चहा इथं कप ते.
रंग्या इथं बसलाय होय?
ओ पाटील,
हा, आणि पाटलीने सांगितलं म्हणतो ही कोण तुझा बाप काढायचा होता रे का?
काय राव पाटील, हो, पाटील बापाला कशाला बोलावताय मध्ये, मी करणार आहे हे सगळं.
मग कवा करायचं?
मग हे काय लगेच करतोय आता.
मग आता तू काय कर रंग्या, ते राहू दे, तू ते जा रानात, रानात जा ते
हा हा हा.
या काकांनी पैसे असून पण पैसे दिले नाही, सांगते त्या बायकोचा थ्यार आणि म्हणते रंग्याचा बेरंग करील.
दार.
आता मी पण रंग्याचा बेरंग करते. माझं पण नाव आहे छकुली.
अहो आप्पा, तुम्ही लय छान आहे हो आप्पा.
हा कसं काय?
बरं झालं गाडी घेऊन आला.
थांब थांब, पुसू दे, सीट पुसू दे जरा, थांब. रंगे तुला मी नेतो बारामतीला. बस. अग ऐक की, पाटलाकडे गेलो आणि पाठी घेऊन आलो का नाही? आणि मग हा
हा, बरं झालं पाटलाची तुम्ही गाडी आणली, नाही तर आमचं ते कसं कामाला असून सुद्धा तिथं गाडी आणत नाही काय नाही.
अगं काय चोवीस तास काम करते त्याला त्या गाडी पाटली ना. मी पाटला नुसतं म्हणलं पाटील मला गाडी द्या, जायचंय मला. पाटला लगेच मला गाडी दिली. हा, बस चल लवकर,
बर बर, मला सोडा लवकर. हा,
बस बस तू चालू झाली. बसली का?
होय होय, बस चला.
नीट बस हा. नीट बस बाया, तू नाही तर.
रंगू, ए रंगू, थोडं पाणी आण ना ग. ऐकाय गेल नाही काय? ए रंगू, आणलं बाबा, प्रेमाने पाणी आणलं.
धरा ना
पित ना, प्रेम आहे आणले.
पाणी पिताय?
हम्म.
घ्या पाणी, घ्या, प्या अजून प्या.
अगं मी रंगू, ही काय तुमची पाणी पाजायची पद्धत झाली का?
होय, तीच पद्धत आहे माझी पाणी पाजायची.
जा थोडं अजून घेऊन ये, अजून पितो, अजून पितो.
होय, आणते पाणी. थांबा थांबा, तुम्हाला पाणीच पाजते, चांगलं पाजते.
अगं पेणार तुझं, तू देते म्हटलं प्यायला काय अडचण आहे मला. अगं आणखी का पाणी?
पाणी देऊ का?
हा दे ना.
घे घे पाणी,
अग अग
घे
माझा भाऊ येणार आहे आज.
अरे तुझा भाऊ कशाला आता? तुझ्या भावाला काय बोलवू नको आता, हे इलेक्शन चाललंय, उगा वाटोळ नको.
कशाला म्हणजे? कशाला म्हणजे? माझा भाऊ काय गावात रोज वाटोळ करतो का?
अरे गावात वाटोळच होते.
कशाने?
तुझा भाऊ मी तुला गोडीत सांगतो, इलेक्शन झाल्यावर बोलू आपण.
नाही नाही नाही, माझा भाऊ आजच येणार आहे.
अरे नको, तुझ्या पाया पडू का?